नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. बघा, सकाळ सकाळी मी कुठं आलेलो आहे बघा, तुम्हाला दाखवतो मी. बघा, सकाळ सकाळचा नजारा बघा तुम्ही. मस्त अशी बारीक हवा सुटलेली आहे. पक्षाचा पण थोडाफार आवाज होता, पण आता बघा गाड्या बिड्या सुरू झाल्यात, त्याच्यामुळे एवढा काय पक्षाचा आवाज नाही येत आहे आता. हे बघा, खाली सगळे आपल्यावर घर आहे, ते इथं आपलं रूम काढलेलं आहे. मी आलेलो आहे मंडळी सकाळी सकाळी बघा टेरेसला. बघा मंडळी, जे आपल्या घराच्या पाठीमागचा जो रस्ता आहे हा मेन हायवे आहे बघा. आणि ह्यो नजारा तर तुम्ही बघितला मंडळी, पण तुम्हाला आज एक चांगली भारी एकदम मस्त गोष्ट दाखवतो मी की तुम्ही हे बघा, हे घर आहे कोणाचं तरी आणि त्या घरावरती हे मोबाईलचं टावर आहे. हे बघा त्याचं सर्वर वगैरे, वायरिंग आणि घरावरती टॉवर. मी आज जरा लवकर उठलो होतो, त्याच्यामुळं आलतो बघा टेरेसवरती वर. आता खूप वेळच आलेलो आहे वर, आता जावं लागेल घरी, नाही तर मम्मी ओरडणार माझ्या नावानं. तर चला बघा घरी जाऊन मम्मी काय करते तुम्हाला दाखवतो, मला पण कळन काय करते मम्मी घरी. तर आता जाऊन बघू चला. बघा मंडळी, त्या साईडमध्ये वरती एक रूम मारलेली आहे. या रूममध्ये बघा कोण झोपेले. हे बघा रूममध्ये मस्त कूलर लावून मस्त. हे बघा, उठ ना, चल अरे बाबा उठ, मम्मी बोल राहिली. बघा या रूममध्ये मस्त युवराज झोपलेला आहे. इकडे झोपतो येऊ आता, पहिले तिकडे झोपतो रूममध्ये, आता येऊ इकडे झोपतो एकटाच. तर चला बघू आता मम्मी काय करू राहिली. काय करू राहिली मा?
चहा. शुभ सकाळ. चहा पाणी चालली इकडं. आंघोळी झाल्या सगळ्याच्या,
सीताफळ तुटले रे आता.
सगळ्याच्या आंघोळी झाल्या, चहा पाणी चालली, देवपूजा झाली.
इकडं मम्मी पप्पाच्या तर आंघोळ वगैरे झाली, पण मी अजून तोंड पण नाही धुतलं. तर मी उठलं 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 तर वरती गेलो होतो. तर मी आता तोंड धुवून येतो मंडळी. चहा भरती मम्मी तर माझ्या कपामध्ये. मंडळी बघा किती सारा पसारा म्हणजे बाजार मांडून बसली मम्मी इथं. म्हणजे टमाटर, कांदा.
पाणी आलं, पाणी घे, पाणी घे. पाणी घे.
काय बनवून राहिली मा?
जा तुम्ही जा घेऊन जा.
भाजी काय बनवू मला सुचनच नाही आज, काय बनवू काय समजा नाही.
कांदा आणि टमाटर.
टमाट्याची चटणी करू का?
हा बनव, चपात्या टाक फक्त.
हा.
नको करू.
काय करायचं मग? कशा भाजी करायची मग?
डाळ.
रात्रीच घातली डाळ.
टमाट्याची चटणी करते, चपात्या करते, चालेल.
बघा चहा पाणी झाली, टमाटा वगैरे कापून बसली मम्मी. आता हे बघा सीताफळ खात बसला तिकडे तिघ जण. आणि पहिलं सीताफळ फोडलं बा ते तर ते खराबच निघलं. चालेल बाप्पा, पप्पा तर लगेच फेकून देतात आमचं काही असलं खराब बिराब तर लगेच फेकून देतात पप्पा, जसं कडे येत नाही का.
आम्हाला फेकायला बसलं.
ये खा, हे पिकलंय.
इतकं पोटात कोपऱ्यात बसणार नाही.
हे का? हे पिकलंय.
हे बघा मंडळी, हे निघलं बघा पिकल्याला.
आणि आता ना आमच्या पप्पानं हाताने पॅन्ट धुतली, मग ते किती भारी निघली. आमच्या मम्मीने धुतलीच नाही म्हणा.
ते पप्पा धुतली आता पॅन्ट.
मग?
हे बघा मंडळी, ही पॅन्ट आहे पप्पानं धुतली, पण बघा किती निर्मळ निघली, एकदम चकचक आली. तुम्ही कोण धुतली?
काय महिना झालं.
दोघांनी धुतली रे बा.
तर सांगितलंय ना म्या, तुम्ही दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी कपडे धुवायला टाकले जा, एवढे मळमळ होणार नाही.
अरे बघ काय होतं बघ.
असं घासू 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 पहिलंच तर फरशी पुसू पुसू मग हात जातोय आणि ते घासा घासा बरसानं.
बापले
जीवाला मम्मी तुला काम असं.
मग आपले हातात धुतले नाही झाले.
मग त्याच्यामुळे ते म्हणलं ये जा यायला यायच्या हाताने धुऊ दिलं तर येतो दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी टाकतील धुवायला. मग कशाचं आले ते त्याची पॅन्ट घेतली अशी पाण्यात बुचकाळली आणि दोरीवर टाकून दिली आणि आज घातली.
त्याला
आणि तीच पॅन्ट मी जर पाण्यात बुचकाळून जर वाळू घातली असती ना तर मला म्हणले असते अशी धुतलीस का तशी धुतलीस का, आणि स्वतःने धुतल्यावर घातली.
अरे मम्मी चिकट नाही.
अरे हे काय हो?
कसे निघले तुमचे पॅन्ट?
चांगली निघली. आता मी चाललो पाणी मारायला. 11-10 वाजले पाणी.
पप्पा जाऊ द्या, पप्पा धरा मुंगळ्याचा चाप.
मग काय घडी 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 खात बसतात का?
हा, मी चाललो.
हे बघा मंडळी इकडं, अरे पप्पा निघलं बघा. आणि मम्मी म्हणते आहेत सीताफळ तेवढं संपूर्णच जा. त्या पप्पा म्हणतात येडी झाली का तोडणं, एकदाच खायला का सगळंच खात बसतात का?
टेम्पो.
उठ असं असं उठ उठ.
तर बघा मंडळी, आज आहे बुधवार आणि आता 8 वाजू राहिलेत. मला आज कॉलेजला जायचं आहे. आता आंघोळ बिंघोळ करतो मी. हे सगळ्याच्याच आंघोळी झालेल्याच आहेत, मीच राहिलो फक्त आता. इकडं मम्मी लागली बघा स्वयंपाकाच्या तयारीला. कांदा टमाटे चटणी करायची आज, चालली मम्मीची तयारी. हे बघा मंडळी, अशी आमची कांदा टमाट्याची चटणी. मंडळी कॉलेजला जायचं आहे, मी आंघोळ वगैरे करून रेडी झालेलो आहे. आता जेवण करायचं आहे. इकडे चालू आहे बघा मम्मीचा स्वयंपाक, चपात्या टाकू राहिली मम्मी. टमाट्याची चटणी झालेली आहे बनवून. तर बघा इकडं चटणी बनवायची आहे, तर युवा खलबत्त्यात कुठं राहिला तर चटणीसाठी मिरच्या लसूण. इकडे पप्पा बसलेत बघा जेवायला. इकडं चालू आहे स्वयंपाक. तर बघा मंडळी, आज माझं जेवण बाकी आहे आणि मला कॉलेजला न्यायला लय लवकर आला. जेवण करते का नाही मला?
ऐ तुला आणलं का नाही तो?
जेवण करते का नाही? बघा मंडळी, मी माझं ताट वाढून घेतलेलं आहे. इकडे टमाट्याची चटणी आणि ही जी भाजी आहे, काय मग हे
कंचनीचे फुलं, आपण इकडे कंचनीचे फुलं म्हणतो, भाभीचे देश तिकडे काय म्हणतात काय माहिती, त्याने राजस्थानहून आणलेलं आहे. मला म्हणे तू बनवून खाय म्हणे, फक्त आबडधोबड ठेसा वाटायचा आणि त्याच्यामध्ये तळून घ्यायचे, भारी लागतात म्हणे.
हां,
तुम्हाला जर कोणाला ओळखू येत असतील तर सांगा कमेंटमध्ये.
ती ही कंचनीच्या फुलाची भाजी आहे मंडळी.
आपण इकडं कंचनीचे फुलं भाभी त्या काय म्हणतात ते मला त्याचं ते याच्यात सांगितलं त्यानं मारवाडीमध्ये, मला काय समजलं नाही द्यायचं, पण त्या मला तसं पण सांगितलं त्यानं की तुम्ही याला कंचनीचे फुलं म्हणतात म्हणे, इकडं महाराष्ट्रामध्ये कंचनीचे फुलं म्हणतात म्हणे, आमच्या राजस्थानमध्ये दुसरंच काहीतरी म्हणतात.
हां,
त्यानं मला काय नाव सांगितलं नाही, मी परत त्यांना विचारून येईन.
आता कंचनचे फुलं आपण तर कधी पाहिले नाही आणि नाव पण पहिल्यांदा ऐकतोय. आता आपण त्याला खाऊनच पाहू कशा लागतंय काय आवाज कळत नाही.
राजस्थान
कंचनच्या फुलामध्ये मिरच्या जरा जास्त टाकतात, तिखट लागू राहिले, पण भाजी पण चांगली लागू राहिली त्याची.
तर मला म्हणलं आवडतो चटणी वाट वाट म्हणे हिरव्या मिरची टाक.
मंडळी तुम्हाला माहिती आहे की नाही कंचनीचं फुल काय कसं आहे असं सांगा आम्हाला पण, तुम्ही कधी खाल्लेलं आहे ते पण सांगा.
तुम्ही वल्ल्या खाता म्हणे, आम्ही वाळून खातो म्हणे.
तर बघा मंडळी, नेमकंच माझं जेवण झालंय. इकडे मम्मी चपात्या लाटू राहिले आणि व इकडं त्या चपात्या शेकू राहिलाय. मम्मीला शेकू शेकू देऊ राहिलाय. मग जेवण पप्पाचं जेवण झालं, पण आपलं जेवण झालं तरी अजून त्याचा स्वयंपाक चालू आहे. हां,
मग आता भाजीला पोळीला टाइम लागतो ना, जेवायला लागतो का एवढा टाइम? भाजी करायची, पोळी, टमाट्याची चटणी केली, ही चटणी केली, आता मला जवसाची चटणी करायची. तीन तीन चटण्या जर बनवीन तर त्याला टाइम नाही लागायचा.
तर तुम्ही तुमचा स्वयंपाक चालू द्या. मग टाईम झाला आता कॉलेजला, तर मी चाललो कॉलेजला.
नाही जाणार.
इथून पुढं आता येऊनच कारण काय करायचं इथं.
नाही जाणार.
चला आता मोठ्या भैयाने जेवण केलं, गेला कॉलेजला, या डबी जेवण केलं, गेले पाणी मारायला. आता लहाना भैया पण जेवलाय, जाणार आहे कॉलेजला. आता मी जेवण करते, मला बी जायचं आहे कामाला. भांडे घासले, कपडे धुतले, गव्हाचं दळण केलं, ज्वारीचं दळण केलं. मग आता पहा मला किती टाईम झाला जेवायला. आज सगळं काम आवरून घेतलंय आणि आता जेवण करू राहिले. तर पण मी जवसाची चटणी बनवली अशी, त्याला आता आता वाटली मी अशीच आबडधोबड कुठली खलबत्यामध्ये कामावून आल्यावर मस्त पाट्यावर थोडीशी बारीक वाटून घे. आणि या सगळ्याच्याच कमेंट आलेल्या आहेत, सगळ्या कमेंटवाल्या ताईंना thank you. आणि दिवाळीचं फराळाचं ताई जे बनवीन त्याची रेसिपी तुम्हाला नक्की दाखवेन. ताई आम्ही पेरू पण म्हणतो आणि जाम पण म्हणतो. बस असं कशामुळे म्हणता हो ताई तुम्ही? भाऊ असं काय कामाचं नाही, असं थोडे असतं, पाहिजे ना भाऊ. ताई मग कसं होऊन जातं, आई वडील पण नाही, भाऊ पण नाही, माहेर संपल्यासारखंच आहे ना. बहिणीच्या तर घरी आपण एकमेकीच्या घरी जातो म्हणा, पण मग आई वडील नसले तर भाऊ तरी असतो ना. ते भावाच्या जागी भाऊ नसला तर मग आई वडील तरी पाहिजेत, नाही तर माहेरच संपल्यासारखं होऊन जातं ना ताई. त्यासाठी भाऊ पाहिजेच.
ताई, तुम्ही म्हणता की गाण्याच्या व्हिडिओपेक्षा घरातलेच व्हिडिओ भारी वाटते. पण गाण्याचे व्हिडिओ बनवायचं कारण काय आहे? कमेंट येत्या, कोणी म्हणतं काकाला व्हिडिओमध्ये घ्या, कोणी म्हणतं मामाला व्हिडिओमध्ये घ्या, कोणी म्हणतं दादाला व्हिडिओमध्ये घ्या. तर मग ते सगळ्यात दादाला, मामाला, काकाला व्हिडिओमध्ये घेण्याचं कारण तेच आहे. गाण्याचं व्हिडिओ बनवण्याचं कारण ते आहे. त्याला व्हिडिओमध्ये घेतलं म्हणजे ते बाकी दुसरं काहीच बोलत नाही. ते म्हणजे फक्त गाणे म्हणा, त्याच्यामध्ये मी फक्त वर हात करणार आहे. म्हणून आम्हाला गाण्याचे व्हिडिओ बनवावं लागते.